आता हे पाऊस पडत आहे पळशीमध्ये, आपण पाहता तर हे पळशीमधील जे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे पुतळा आहे त्या पुतळ्याच्या समोरून आपण हे व्हिडिओ लाईव्ह करत आहे, कारण या भागामध्ये समाज मंदिर होतं, समाज मंदिराचं सगळं वाहून गेलं, पाहू शकता आपण समोर. आणि या भागामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या खाली जे पूल आहे त्या पुलाच्या खालून आता सध्याला पाणी वाहत आहे, आपण पाहू शकता. नाही हे पूल पण गावातलं जे पूल आहे एक पूल पण वाहून गेलं आहे. हे पूल आतोनात नुकसान झालेलं आहे पळशीमध्ये, आपण पाहू शकता. हे पुलाच्या न जे नाळ्या आहे ते पण बाजूला पडलेले आहे आता सध्याला. ही परिस्थिती आहे पळशीची.
नुकसान झालं. नमस्कार, आपण पाहता Shabdmat news channel. आज आपण छत्रपती संभाजीनगर पासून जवळच असलेल्या पळशी गावामध्ये आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ इथील ग्रामस्थ पण आहेत. या या भागामध्ये चार दिवस अगोदर जी ढगफुटी झाली, अक्षरशः हाहाकार माजला होता. अनेक शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेले आहे आणि त्याच्यानंतर ज्या नदीला पूर आलता त्या नदीच्या पुराने जे शेतकऱ्याच्या मालाचं नुकसान झालंय, लाखो करोडोच्या वरती ते नुकसान झालेलं आहे आणि अक्षरशः जे शेतकऱ्याचं दुःख आहे आज आम्ही तुमच्या समोर मांडणार आहे. या गावातले काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊ नेमकं काय त्या दिवशी झालं, तर काय पावसानंतर काय परिस्थिती होती गावात, त्यांच्याकडून जाणून घेऊ. काका, काय सांगणार? Shabdmat news मध्ये तुमचं स्वागत आहे. आज पळशीमध्ये ज्या दिवशी ढगफुटी झाली तुम्ही कुठं होते आणि आणखीन काय झालं त्या दिवशी?
अ, पाऊस पावसा आम्ही आमच्या शेतातच होतो त्या दिवशी. ज्या रोजी ढगफुटी झाली त्या रोजी शेतात होतो. दिनान पाहत होतो का आपलं नुकसान काय चाललं. या अ, नुकसानीबद्दल शासनाने काहीतरी चांगली मदत द्यावी आम्हाला शेतकऱ्याला, नाही तर मग शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं सांगणं आहे सरकारला.
बरं, ढगफुटीने किती लोकांचं नुकसान झालं मालाचं? काय काय मालाचं नुकसान,
ढग फुटेला ढग फुटीने कमीत कमी म्हणलं तर काही दीड एक कोटीचं नुकसान झालेलं आहे पळशी गावचं.
काय मालाचं नुकसान झालं?
माल म्हणजे डाळिंब पहिलं, दुसरं मक्का, तिसरं सोयाबीन, चौथं सोयाबीन, तूर, या चार पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. कांदा.
अच्छा, बरं, त्या दिवशी कुठं होते तुम्ही?
हा. आम्ही त्या दिवशी आमच्या शेतातच होतो.
बरं, काय नाव तुमचं?
आम्ही रावसाहेब किसन पळसकर.
बरं भाऊ, त्या दिवशी काय, पुढे या थोडं, त्या दिवशी काय घडलं होतं नेमकं? ढगफुटी झाल्यानंतर तुम्ही काय परिस्थिती झाली, पाणी कुठं कुठं पोहोचलं होतं त्या दिवशी?
आम्ही आम्ही बघता बघता असं पाणी आलं ना तर नदी नाल्याच्या म- शेतामध्ये असं शिरलं पाणी आणि गावामध्ये शिरलं.
हा
आम्ही बस स्टँडला होतो, बस स्टँडला होतो, दुकानावर होतो आणि दुकानामध्ये पाणी शिरलं तर मग असे एक एकच वाहून जायला लागलं. तर आम्ही म- थोडा फळ काढला आणि मका, सोयाबीन, म, आपले अं, डाळिंबे आणि कांद्याचं हे सगळं वाहून गेलं सर, सपाट झालं आणि एक दीड कोटीचं नुकसान झालं.
हा
आमची इच्छा आहे का आमच्या हो, पंचनामा केले हो.
बरं, तहसीलदारांनी त्याच्यानंतर काही पंचनामे किती लोकांचे पंचनामे?
पंचनामा म, तहसीलदार होते, कृषी मॅडम होती आणि त- तलाठी आपण ते होते, मंडळ अधिकारी होते. हे बघून सनी पंचनामे चालू आहे.
बरं, इथं आपल्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आमदार खासदार आलते का तुमच्याकडे?
कोणी नाही आला अजून, आलेले नाही.
अरे, तुम्ही तर त्यांच्यासोबत नेहमी असतात, आमदार खासदार सोबत तुमचे कार्यक्रम चालू असतात गावाचे, तुमचे पुढारी त्यांच्या सोबत असतात, पण आज लोकप्रतिनिधीला वेळ भेटला नाही तुम्हाला भेटायला.
आम्ही कृषी पुढारी असतात, मागणी केली नाही, आलेच नाही कोणी सर अजून. आता खासदाराने आले ना आमदाराने आले.
आमदार बी नाही आले, खासदार बी
बर, तुमच्या तुमच्या गावाला लागूनच खासदार कल्याण काळेचं गाव आहे, तर कल्याण काळे साहेब नाही आले का इथं?
प्रतिनिधी बी नाही आले कोणी. हा, कल्याण काळे साहेब बी नाही आली इथं.
आणि अनुराध हा काय आदेश दिला?
ग्रामपंचायत आदेश दिला त्यांनी, शासनाला आदेश दिला की जा बा पळशीचे पंचनामे करा म्हणून आदेश दिला.
बरं, आमदार मॅडम आलते का?
हा, आमदार मॅडम बी नाही आल्या साहेब.
बरं, आता काय तुम्हाला स- सरकारकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे ना सरकारकडून. आमचं आता नुकसानच झालेलं आहे साहेब.
काय अपेक्षा?
नाही सरकारनं मदत दिली ना तर आमचे लेकरं बाळ शाळा कशी शिकायची, खायचं काय, राहायचं काय, वर्षभर करायचं काय, वर्षाचं पीक आहे ते.
बरं भाऊ, तुम्ही कुठं राहायला?
मी इथे सर या गाव माझ्या बस स्टँडच्या बाजूला शेती आहे.
हा, काय नुकसान झालं तुमचं?
माझं नुकसान सर आता ऑटोमॅटिक जमिनीला पाणी, आता जे निसर्ग आहे या वातावरणामध्ये ऑटोमॅटिक पाणी जमिनीला फुटू लागलंय, जे जमीन पुरी चिबडून चालली आणि जे पाणीमुळे ते मुळी पुरी पार अं, बुटापासून अं, सडू लागली, त्याला जारव्याला पाणी
म्हणजे जास्त पाणी झाल्यामुळं
पंचनामा झाले का तुमचे?
पंचनाम्याला अजून नाही आलेले.
तर कधी येतील पंचनामा?
आता एक एक आता एक शामवाडीला गेलेले, काही ते आडगावाला गेलेले.
काका इथं बसले होते ना, मग तुमच्या गावाचं पंचनामा कधी होणार?
आमच्या गावाचं सर चालू आहे, पण आमच्या गावाला काय झालं, चार चार पाच गाव आटे झाले. शामवाड माझं सर पाच एकर जमीन आहे माझी, पाच एकर म्हणून दोन एकर जमीन माझी पुरे पाण्याखाली सध्या.
किती नुकसान झालं तुमचं? हा,
आता सध्या तुम्ही स्वतः वावरात जाऊन बघितलं तर पाणी आहे माझ्या तुरीच्या वावरात.
बरं. काय नाव तुमचं?
माझा अनिल भोसले फुके.
बरं, काय सांगणार भाऊ, आज तुम्ही अ, पळशी गावाच्या नागरिकासोबत आहे. काय नुकसान झालं तुमच्या गावात?
अ, सर अ, माझ्या पळशी गावामध्ये अ, सोळा तारखेला साधारणतः चार वाजता ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामध्ये नदी काठ नदी काठच्या जे जमिनी आहेत जवळपास दोनशे एकर अ, स- सर्व जमिनी पाण्याखाली गेल्या.
हो, या ना इकडं. हम्म.
त्यामध्ये अ, फळबाग आहे, तूर आहे, आपले कपाशी, सोयाबीन, जवळपास सर्वच अ, माल अ, पाण्यामध्ये वाहून गेली.
आ- अतोनात किती नुकसान झालं?
आता आता एक अ, साधारणतः दीड कोटीपर्यंत.
बरं, याच्यामध्ये लोकप्रतिनिधीने काही दखल घेतली का तुमचे जे आमदार खासदार?
अ, तसे अ, गावातील सरपंच वगैरे ब- प्रयत्न करताच आहे.
हम्म.
अ, त- पंचनामा चालू आहे सध्या.
गावाला पाणी वेळा दिला त्यावेळेस कुठं होते तुम्ही?
त्यावेळेस मी गावातच होतो.
ते-
गावाला वेढा झाला तर त्यावेळेस आमचं पळशी आणि बक्कापूर दोन्ही गाव आटायचे, मध्ये फक्त एक नदी आहे.
हा.
तर अ, बक्कापूरमध्ये शाळेत आणि काही अ, ज- लोकांच्या श- घरामध्ये पाणी घुसलं. तसं पळशीचे जे अ, नदी शेजारी जे घर आहे त्यांचं पूर्ण नुकसान झालं.
शाळा सुरू होती त्यावेळेस?
नाही, शाळा नव्हती त्यावेळेस.
बरं.
पाच वाजेला सुटली शाळा.
चार वाजता शाळा सुटली होती त्यावेळेस.
काय नाव तुमचं?
परमेश्वर केरड.
बरं, हे होते पळशी गावातले ग्रामस्थ आणि अ, त्यांनी जे अ, सांगितलेलं आपल्याला ढगफुटी झाल्यानंतर अ, अक्षरशः गावाला जे वेळा दिलता, अ, पाण्याने याच्या नदीचा वेळा आलता, त्याच्यामध्ये गावात पाणी शिरलं, त्याच्यानंतर आतूनच अ, गावातल्या शेतीचं नुकसान झालं. अनेक.